हाय हॅलो, मीना रोशा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मैत्रिणीनो. रिपब्लिक डेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आम्ही चाललो आहे आता खेडशिवापूरला पंचमुखी मारुतीचं दर्शन घ्यायला. तर आता ह्या का गाडी काढली, सुचेता तिकडं आहे. तर आता आम्ही निघालोय, तर चला तुम्ही पण आमच्या बरोबर. आता आम्ही बघा जेवायला थांबलोय हॉटेलमध्ये, स्वाद म्हणून आहे इथं. व्हेज पण आहे, नॉन व्हेज पण आहे, पण आम्ही व्हेज खाणार आहे. पनीर टिक्का, परत व्हेज कोल्हापुरी मागवले, बटर रोटी. तर आता ते आल्यावर पण तुम्हाला दाखवते. आणि बोल तू पण,
मी व्हेज पण खाते, नॉन
मी दोन्ही खाते, व्हेज पण खाते आणि व्हेज पण खाणार आहे आणि नॉन व्हेज पण.
जास्त करून नॉन व्हेज, जास्त करून नॉन व्हेज.
तिकडच्या घरात.
समोरच गेट आहे ना, त्याला समोर दिसतंय बोळा.
हे रांजेश्वर मंदिर आहे.
आम्ही आलो
त्यांचे चावी असते ती घेऊन जा.
हे हे नाही ना?
आम्ही आलो इथं
नाही, समोर त्या बोळात
रा
रांजेश्वर मंदिराकडे आलो.
आणि चावी परत देते ते देतील.
ठीक आहे, जावा तुम्ही तिघी जावा,
मी केकमध्ये राहते.
तेव्हा ते गेट आहे ना, तिथून चावी आणायची.
नाहीतर तुम्हीच जावा पप्पा.
नाही, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ.
देतील का नाही?
देतील ना.
कुठलं गेट?
ती समोरचं गेट आहे.
काय आडनाव आहे त्यांचं? आंब्याखाली बसलेत ना. हे काय हे?
हे मंदिरच दिसतंय.
हे खूप जुनं मंदिर आहे ना?
पुढे पुढे इकडे. हे पण मंदिरच वाटतंय.
हे गावातले. हे गाव आहे, आम्ही गावात आलो.
का कशासाठी?
रांजेश्वर
दर्शन घ्यायचं.
हे वालच आहे मंदिर का?
हेच आहे ना?
तिकडं आहे ना मंदिर.
चला, भैरवनाथ
कोणतं आहे? भैरवनाथाचं मंदिर.
रांजेश्वर मंदिर तिकडं. चल बाबे.
ये बाबू, बाजाला म्हणा तुला.
बाबूया.
बाबा चावी.
हम्म?
जाते पटपट कमी वर आळूची पानं.
चल, पाठ दिवशी जाऊन आणू.
याला हे
धान्य दुकान सरकार मान्य.
होय
रेशन.
रेशन.
म्हणे
असं जायला लागतं वाटतं ना. बाबू इकडं इकडं.
ठीक आहे.
असं मागची बाजू आहे.
चला. हे पण कधी काळचा वाडाच असेल.
धान्याचं दुकान बंद आहे.
हा
धान्य.
धान्याचं दुकान बंद आहे.
आम्हाला नको धान्य.
पूर्वीच्या विटा बघ ना.
हे बी हे हे पण जुनच आहे.
ठीक आहे, मा हेच आहे की ती मांजर आता काय म्हणते.
हे हे पण जुनं आहे.
हे त्याच्या हे त्याच्यापेक्षा जुनं आहे.
हम्म.
हा प्युअर
त्या विटा ज्या आहेत ना हे
या चपट्या विटा.
की कोकणातलीच आहे ती दगड म्हणलेला.
नाही नाही, तो वेगळा आहे.
हा थोडं वेगळं.
हा आपला आहे महाराष्ट्रामधला.
तो मांजऱ्या खडक आहे ना त्याचा बनवलेला आहे.
को
किती दगड आहेत ना, याचा आहे खडक.
हा हा
मांजऱ्याचा मांजऱ्या
मामा सी फुलं किती छान आहेत
हे बळा शिवाजी महाराजांच्या अगोदर
है ना? हा हा.
हम्म.
फक्त हे शूट
<laughs> भारी. You were looking like a small kid. थांब.
हे असं चक्कर हे कारण कुलूप इथं ते उघडं दिसतंय ना. या या
सी मम्मा, हे काय मंदिरच आहे ना हे?
बहुतेक.
हम्म, हेच होतं हेच होतं त्या ह्याच्यात फोटोत.
मग सांग त्यांना, ते खाली चालले.
खालीच आहे की गम, खालीच जायचंय.
अरे हे हे ह्या मंदिर.
म्हणजे समोरचा दरवाजा हा होता. वाव, वटवृक्ष.
हा हा
म्हणजे इथे मस्त वाटतंय ना म्हटलं.
हा, मग इथंच काढा, इथंच आहे मंदिर. इथंच काढा मम्मी, इथूनच मंदिर चालू आहे.
नीनू,
आलो आम्ही मंदिरापाशी. आता जुना आहे खूप प्राचीन काळातलं. हे बघा, हे वडाच्या झाडावरूनच कळतंय की खूप जुनं आहे.
शिवाजी महाराजांच्या काळातलं आहे हे मंदिर.
शिवाजी महाराजांच्या काळातलं आहे वाटतं.
असू शकते.
आहेच मुळी.
खेत, उधर भी खेत है. वाव, सुंदर नजारे है. वाव, इथे पण खेत आहेत, खूप छान वाटतंय. खूपच मस्त शेत आहे तिथे.
खेत आहेत.
म्हणजे परिसर खूपच छान आहे, शांत सुंदर आहे.
हा हा सुंदर असा परिसर.
मला खूप आवडलेलं आहे, आपल्याला खूप आवडलेल, तुम्हाला पण आवडेल.
म्हणलं
हे बघा, इथे तीन नंदी आहेत. हं?
भावडी घेतो होता आणि चार दिवशी तिकडं का
ट्विस्ट कमी होतं ना कुछ भी.
अरे नाही कर असं ग.
हम्म हम्म.
पण आणि एकदमच नाही का तिकडे कसा काय चटका.
सांगेल तुला.
हे मस्त वाटतं ना असं, म्हणजे एकदम वर असं भारी.
हा.
लाव लावली नाही बरोबर चालेल. लावा, तीच आहे, तीच आहे बाबू. तीच आहे.
धरता येत नाही.
आई.
फिरवा. हा, गुड.
नंदी आहेत बघा, तीन नंदी आहेत एका लाईनीनं.
हा, ते लावून टाका त्याच्यात. लावा. आता टाकला दरवाजा.
पहिल्यांदा मी खोलते.
शंभो शिव हर महादेव. चला.
जय श्रीराम.
शंभो हर हर हर. लाईट लागली का शशू?
लावतो मी यार.
इथे.
घ्या.
हम्म. लाईट दाखवा.
शिव शंभो
मम्मा पायऱ्या आहेत ना तीन पायऱ्या आहेत तीन.
हे डमरू आहे.
एक मिनिट इकडे दे.
हा.
हाय, तू ये
हळू.
इथं हे इथं मूर्ती.
तुझं
इकडच्या साईडला ये.
उत्तरेश्वराची आठवण आली.
हे रांजेश्वर, रांजेश्वर मंदिर आहे,
रांजेश्वर.
रांजेगाव.
रांजेगावचा रांजेश्वर.
गुड.
वडापाया.
पडा. शंभो शिव हर हर महादेव.
किती आतमध्ये बघितलं तिथं गर्भगृह.
बाबा बाबा शंख
ठेवा ठेवा.
त्याला ते वाजत होत.
हा, ठेवा. घ्या दर्शन.
बरोबर.
घ्या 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 घ्या.
हे पुढे बघ की, बघ की तिकडं.
थांबा थांबा फर्स्ट. चला ठेवा.
पप्पा परत एकदा.
शंभो शहरा महादेव. चल या बाबू.
इथं किती प्रकाश आहे बघ इथं.
हम्म.
ठेवा गड.
इथूनच हे केलंय ना.
चला.
जाळी कमी आहे पण प्रकाश भरपूर आहे.
हा ना.
हो ग बाबा.
चला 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 चला.
बाबा.
बरोबर याच्यावर प्रकाश पडतोय पिंडीवर.
हम्म.
हे बरं ये.
शंभो. हा ठीक आहे, राहू द्या बस बस.
हे दाबू.
मस्त केलंय जुनं.
चला.
बाबा,
काय बाबा?
इथं लावायचं.
येस.
मारुतीच
कुठलं मारुतीचं नाही येते.
हे
कुठं आहे मग मारुती?
ते मुलं म्हणतात.
कुठं आहे?
हे म्हणजे आपण आत येत होतो ना.
हे वेगळं असेल, ते वेगळं होतं. मी जे म्हणत होतो ते सापडलंच नाही इथं.
तिथं विचार की इथं कोणाला माहिती असेल की.
बघू ना, त्याच्याबद्दल विचारू ना. हे कुंड आहे,
हम्म.
बाबा
हम्म.
हे कुंड आहे.
बाबा,
इकडे ये बाबे,
हो बाळा, थांबा एक मिनिट, पळू नका इकडे.
इकडे ये, इकडे ये तू, इकडे ये,
इकडे तुला बोलवतात.
मला जायचंय खाली.
नाही,
इकडे इकडे. याला काय म्हणायचं, याला काय म्हणायचं ते विचारतोय ग.
तेव्हा ते कुंड म्हणतात त्याला, कुंड कुंड बघा ना ते.
ते म्हणते मला जायचंय खाली.
पंचमुखी मारुतीचं मंदिर कुठं आहे इथं?
ये माघार लवकर.
पंचमुखी मारुतीचं मंदिर
कोंबडीला कुठं पण जाऊ वाटतं का?
<laughs>
पंची बनवू असं वाटतं.
उडते फिरू.
आपलं
बस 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 बस.
ते मग
महा जुनं मंदिर आहे महादेवाचं. तर आता इथं दर्शन घेतलंय, आता मारुतीचं दर्शन घ्यायला जायचं.
कसं आहे ग कुंड?
या या या, काय ना असं या.
इथं बघ काय आहे.
या ना इकडून असं बाबा.
अरे या ना.
काय नाही होत बाबड्या, घाबरू नका. या इकडून वर आता.
इथं पण एक पिंड आहे, ते दाखवतोय का तुला?
हे हे असं हे दाखव माउंटन.
या वर बाबू
That
okay, ह्यांचं ॲडव्हेंचर आधी दाखवते.
या. चला. तेव्हा इथे गाई मोकळ्या त्यातून असं तिकडे जास्त पाणी झालं की ह्याच्या तोंडातून इकडे येतं.
चप्पल घाल,
Which mountains?
चला कुलूप लावून घेऊ.
चप्पल घाल, हळू चाल. हम्म
चला इकडे चला, हे बघा तिकडे चला.
हम्म
या ना
इकडं पण आहे, महादेवाचंच आहे ते.
इकडं ना.
आता आहे का कोण?
आहे आहे. किती स्वच्छ आहे बघ ना मम्मी इकडे.
हा या या.
हो बघितलंय ना मी, ती पोरं चप्पल पडली होती.
आहे नाही इकडे.
बाबा द्यायला बसू.
हम्म बस.
हे बघ किती.
कशावर बसू बाबा?
कशावर बस.
जाते कुठे?
कारण मासे आहेत ना.
एकदम तळात जास्त खोल नाही, तर इथंच आहे.
पाणी बघू रे जरा.
ओ पाणी तू ये ना दुर्व्या. मी बाटली कुठं?
पोरांनो, इथं काय आहे पुढे?
बसला
हं? पाणी वाहतंय तिकडे, बाहेर निघत असेल तिकडे.
हा, तिकडं नदीला जा.
बरं, हा. नदी कुठली आहे रे इथं?
पलीकडे धरण.
कुठली नदी काय? शिवगंगा आहे काय? बरं, चलो. शिवगंगा खोरे म्हणतात त्याला. शिवगंगा खोरे, शिवगंगा खोरे, शिवगंगा शिक्षण संस्था आहे इथं. आनंद काय हे सगळं एवढं होतं हो, इथं पडलंय सगळं.
बरंच काय काय स्ट्रक्चर असणार आहे. हे काय हे पण आहे. नंतर हे सगळं जरा हे पडझड झालं. हे भिंत.
मी नंदी बैलवर बसू पण शकतो.
ही काय मशिदी सारखं पण वाटतंय ना बघा इथून असं. हे स्ट्रक्चर नाही का?